भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आपल्यासमोर येते आहे. महत्त्वाचं म्हणजे पाठीमागच्या 2 ते 3 दिवसापासून भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी जे काही पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामध्ये उजनीचा येणारा विसर्ग आणि वीरमधून येणारा विसर्ग हे दोन्ही विसर्गामुळे भीमा नदी सध्या दुथडी भरून वाहते आहे. त्यामुळे आज सकाळी 6 वाजता आपण अपडेट दिली, त्यामध्ये उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 80,000 क्युसेकचा विसर्ग जो येतो तो कायम ठेवण्यात आला आहे. मात्र आपल्याकडे वीर धरणाची अपडेट उपलब्ध नव्हती, ती अपडेट आत्ता उपलब्ध झाली आहे, त्यामुळे आपण ही अपडेट देतोय आणि ती अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक अपडेट आहे. कारण वीरमधून काल 11:30 वाजता जवळपास 63,000 क्युसेकचा विसर्ग हा सोडण्यात येत होता. तो मात्र आज सकाळी म्हणजे 28 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजता तो विसर्ग निम्म्यानं कमी केला आहे. म्हणजे तो आता 33,809 क्युसेक्स इतका हा विसर्ग झाला आहे. त्यामुळं नीरा नदीमधून जो काही विसर्ग होतो तो आता निम्म्यानं घटणार आहे आणि पूरस्थिती आहे ती पूरस्थिती कुठेतरी थोडीफार कमी होण्याला हातभार लागणार आहे. आपण जर पाहिलं गेलं तर उजनी धरणातून 80,000चा विसर्ग हा कायम आहे आणि वीर धरणातला जो विसर्ग आहे तो आता 33,000 विसर्ग इतका असणार आहे. साधारण पाहिलं तर आता भीमा नदीच्या पात्रामध्ये 1,13,000 क्युसेक इतका विसर्ग तो येणार की जो कालपर्यंत जर पाहिलं तर तो वीरमधला 63,000 आणि उजनीतला 80,000 असा जवळपास 1,43,000 क्युसेकचं हा विसर्ग भीमा नदी पात्रामध्ये येत होता. तो मात्र आता कुठेतरी कमी होण्याला मदत मिळते अशी दिलासादायक बातमी आपल्यासमोर वीर धरणाच्या अपडेटनुसार मिळते आहे.